कधी असतेस लेक लाडकी परी सारखी दिसणारी, कधी असतेस लेक लाडकी परी सारखी दिसणारी, निरागसपणे हसत हसत बोबडे बोल बोलणारी. कधी असतेस बहीण लाडकी भावाला जपणारी, कधी असतेस बहीण लाडकी भावाला जपणारी, रक्षाबंधनाला राखी बांधून पाठ राखण करणारी. कधी असतेस खंबीर पत्नी, कधी असतेस खंबीर पत्नी, संकटांना झेलणारी, माहेराला मागे सोडून सप्तपदी चालणारी. कधी असतेस माय माऊली देवताच जणू भूवरी, कधी असतेस माय माऊली देवताच जणू भूवरी, चुका मुलांच्या माफ करुनी देई पदराची सावली. कधी असतेस प्रेमळ आजी, कधी असतेस प्रेमळ आजी, नातवंडांना सांभाळणारी, राजा राणीची गोष्ट सांगून पर्यांच्या दुनियेत नेणारी. अशीच असते स्त्रीची कहाणी, स्त्रीचं महत्त्व सांगणारी, एकच आयुष्य जगताना कितीदा नव्याने जन्मणारी, मुलगीपासून आजीपर्यंत नात्यांचे पैलू दाखवणारी आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर स्त्रीचं स्त्रीत्व जपणारी. सहनशील किती राब राबसी, सहनशील किती राब राबसी, परिवाराचा ताठकणा, अनंत रूपे तुझी माऊली, अनंत रूपे तुझी माऊली, घराघराची अन्नपूर्णा, तू घराघराची अन्नपूर्णा. अशा या अन्नपूर्णेला वंदन करून, अशा या स्त्री शक्तीला वंदन करून कलाश्री ग्रुप सादर करीत आहे कलाविष्कार परंपरेचा जागर मंगळागौरीचा. आणि हे मंगळागौरीचे खेळ खेळण्याची संधी दिल्याबद्दल संघर्ष आणि अभिजित पवार मित्र परिवार यांचे आम्ही आभारी आहोत. तसंच ऋताताईंचेही आभारी आहोत आणि ऋतुजा वहिनींचेही आम्ही खूप खूप आभारी आहोत. चला तर आता सादर करतो कलाविष्कार परंपरेचा जागर मंगळागौरीचा. Top top.